तर कसं काय मित्रांनो, लय दिवसानंतर वर्षानंतर ब्लॉग टाकायला लागलोय आणि ब्लॉग करून वर्ष झालं बरोबर. आणि मध्ये शाळा आयट्यामुळं सोडलेलो ब्लॉग आणि आता परत आलोय. आणि वाड्याला मागल्या वर्षी पाणी बघायला झालतो आणि आता बी पाणी बघायला झाले. तर पाणी जरा कमी झाले आणि मागल्या वेळी जरा कडू पाणी होते, आता जरा स्वच्छ आहे. आणि काय जरा व्हिडिओ व्हिडिओ करायला आली मस्तपैकी व्हिडिओ शूट करणार आहे आणि जाणार आहे.
बघ खेकडा बिकडा पाहाला कच्च करून चावल. यो इंजिन आले. झाडे लावा, झाडे जगवा. आम्ही झाडं तोडायला नाही, उभा करायलोय. तुका चप्पल माझ्या.
नाही नाही तिकडे आलो मी पन्नास विचार.
पाचशे कोटी झाडं पाहिजे, त्यातले आपण एक कोटी लावल्याशिवाय जाणार नाही. फक्त फॉलोअर्स वाढू द्या. आपण असं करूया का, शंभर फॉलोअर्स दहा झाड लावायचे म्हणे, म्हणजे दहा दहा फॉलोअर्स वाढले एक झाड लावायचं.
आणि काय जरा असंच मोठं बोलते बघा सारखं.
मोठं नाही खरोखर, वाढवून तर बघा दहा फॉलोअर्स लावायला चालू केले.
गाणं म्हणणार आहे बघा एक नवीन. हा
कसलं गाणं म्हणणार रे?
आणि सुम्याने तीन षटकार मारून चालावा करला आणि यांचं प्लेयरांचं तोंड बघा झाले. आता बघूया कोण जिंकते. तीन षटकार मारला बघा आणि घरला पोहून गेला पप्पाचा, पप्पानं बोललाय म्हणून. ऑपरेटर नवीन झाला आहे आमचे. हलगी कशी वाजते बघा, मारला. आणि ह्यो बघा मोबाईल चालू केले त्यामुळं चौकार मारलाय आणि डिक्लेअर दोन धावा दिल्यात. आणि ह्यो कसला बॉल आलाय, मुंगळा बॉल. आणि ह्यो परत मारला बघा बॉल. सुंदर आला बघा खेळायला, सुंदर ना बॉल मारलाय डायरेक्ट. आणि सुंदर गेला खेळायला आणि मी बसले इथे व्हिडिओ करत. आणि सुंदरचा आज वाढदिवस आहे त्यामुळं सुंदरला कोण शिवा देणार. आणि ह्यो आला बघा फेकरा बॉलर. वाढदिवस आहे त्यामुळं षटकार मारून झाला, पोरं भीतील म्हणून. आणि ह्यो बघा कसली बॅट फिरत्या, निस्ता वादळ उडाली. आणि कसली बॉलिंग टाकतोय बघा ह्यो माणूस. काय एक नंबर किप्पर आहे, एक बी बॉल तटवणार, सगळं बॉल सोडायला आहे. आणि ह्यो काय माझ्या तोंडावरच मारला वाटतं. आणि आमचा सव्वी झाला चार रीत आणि आम्ही झिंगा चाललोय. आणि हे बघा मोठं बॉल आहे, खेळायला आलाय बघा. तर मारा कमी आणि ट्राय बॉल खेळायला जास्त आवडते बघा. हसते बघा स्माईलवर पुरी फिदा खेळते बघा, उजवी बी नाही.
आणि संग्रामवर टाकणार आहे आणि आम्ही हरणार आहे असं मला वाटायला लागले.
काय बघतो बा.
आणि जेसीबी ऑपरेटर काय होणार बघा. काम बॉलिंग टाकायला आहे आणि सगळं वाईटच टाकायला आहे. आणि ह्यो मारलाय बघा बॉल आणि झिंगाला बघा. प्लेअर कमी असल्यामुळे बॉलरच झिंगाय पाहिले. आणि बॉल बघा, फिल्डरची रफ्तार बघायची कसल्या स्पीडमध्ये चालला आहे. आणि ह्यो बघा बॉल गावलेला आहे. ह्यो बघा तेजस गाडी घेऊन चालला आहे. षटकारवर षटकार द्याला आहे आणि बॉल गेला आहे हत्ती घासात. आणि जेवढा स्कोर कोण दिला नाही तेवढे यानं दिला बघा. एका ओव्हरला किती झाला?
एकावर वीस.
वीस झालाय. तोंड दाखव ना बघा ही. सगळं वाईटच टाकायला. आता बघा आमची प्लेअर पोहून चालल्यात कोपरा धरून. मी एकटाच थांबलोय, मला एकट्याला धरून मारल्यात सगळेजण. आणि हसाला बघा. आणि संदीप रात्रीचं व्यायाम करलाय बघा.
शंभर मारायला उठाय नाही.
हा, आणि मोठं बोललाय बघा. शंभर जोर मारायची उठाय ना म्हणते, रांडाच्या उद्या हागा येणार नाही.
असे आले मला गं की. अरे उतरा का रे.
साईडला व्हिडिओ मध्ये जोड. मार मार मार.
दाखव माझी बाडी दाखव.
आणि ह्याची बॉडी बघा फुसकी एकदम, सगळे हाडच दिसायल्यात.
यू.
स्पेशल जोर मारणार आहे बघा. आणि केवढ्या स्पीडमध्ये मारला बघा.
अतुलला पाच दूर मारून दाखवायची सपला विषय.
बस बस बस.
बास मारला यो. आणि यो मोठं बघा, याची बॉडी बघा, सगळे हाडच दिसायल्यात. आणि शंभर जोर मारणार होता आणि पाच मारलाय, पाच पाच मारलाय आणि मोठं बघा.
बस. हे गो मारले यो. आता आला व्हिडिओ करला, आता आला व्हिडिओ करला यो.
कवा कवा आली दिसते व्हिडिओ मध्ये.
चला.